जीवनातील 45 वर्ष सांस्कृतिक क्षेत्रात मोठं योगदान देणारे कामगार शिक्षक, कामगार साहित्यिक, कवी व कामगार भूषण पुरुषोत्तम सदाफुले अर्थात सर्वांचे आवडते मामा यांच्या वयाच्या 70 निमित्त महाराष्ट्र साहित्य कला प्रसारिणी सभा पुणे व आडकर फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे पुणे गांजवे चौक येथील पत्रकार भवन येथे नुकताच सदाफुले यांना काव्य जीवन साधना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळेस व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. बघ यामध्ये ज्येष्ठ भाष्यकवी कविवर्य रामदास फुटाणे, ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस, महाराष्ट्र आर्थिक विकास मंडळाचे माननीय सचिन इटकर, पुण्यातील सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवणारे आडकर फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद आडकर यांनी यावेळेस या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
फुलेंचा गुण, सर्वात महत्वाचा गुण सांगणार आहे, मी थांबणार आहे. आज ते व्यासपीठावर बसलेले आहेत, ते सुद्धा वर येताना अरे बापरे करत आले. त्या एक लक्षात घ्या, त्यांचे कार्यक्रम होत असतात, पण सदाफुले कधीही व्यासपीठावर मी बघितलेले नाहीत, ते कायम खाली असतात. असा हा डाऊन टू अर्थ, प्रसिद्धी परान्मुख, की ज्यांना सगळेजण प्रेमाने सदाफुले मामा म्हणतात.
प्रतिष्ठेसाठी किंवा पुरस्कारासाठी कविता न करणारा किंवा संस्कृती जपण्यासाठी, संस्कृतीच्या विकासासाठी कार्यकर्त्यांची मोठी फौज पाहिजे असते. त्यातीलच एक विचारवंत कार्यकर्ता म्हणजे पुरुषोत्तम सदाफुले असे यावेळेस डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी उद्गार काढले.
संस्कृती जपण्यासाठी, संस्कृती पुजण्यासाठी आणि संस्कृती संरक्षित करण्यासाठी, संस्कृती विकसित करण्यासाठी सुद्धा समर्पित कार्यकर्त्यांची फौज पाहिजे. लेखक उदंड झाले, कवी उदंड झाले, विचारवंत उदंड झाले, पण संस्कृतीची पालखी घेण्याची ताकद आणि निष्ठा या विचारवंत कवी कलावंतावरती नसते. फक्त ती जाणीव असणाऱ्या कार्यकर्त्यामध्येच असते आणि ती प्रगल्भ जाणीव आमच्या मामाने जपलेली आहे.
ज्येष्ठ भाष्यकवी कविवर्य रामदास फुटाणे यांनीही यावेळेस आपले मनोगत व्यक्त केले.
हे फार अवघड आहे. म्हणजे पुण्यात प्रत्येक घरात एक समीक्षक आहे, तो सतत समीक्षा करत असतो कुणाचे ना कुणाचे.
महाराष्ट्र आर्थिक विकास मंडळाचे उपाध्यक्ष माननीय सचिन इटकर यांनीही यावेळेस आपले मनोगत व्यक्त केले.
दिवस आठवतं, मी पण त्या दिवशी त्या अंकुश लांडगे सभागृहामध्ये होतो, त्यावेळेस त्यांच्या आईची म्हणजे अंत्यविधी करून ते डायरेक्ट त्या सभागृहामध्ये आले होते आणि कार्यक्रम चालू होता. आणि मग काही लोकांनी म्हणलं असेल किंवा काही लोकांनी नावही ठेवलं असेल, परंतु आपल्या कामावरची निष्ठा काय असते, मला खरं वाटतं की ते सदाफुले मामांनी वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून त्यांची त्या कामाप्रती असलेली निष्ठा ती दाखवून दिली आहे. खरं तर तुम्हाला मी सांगतो की आजकाल प्रत्येक राजकीय पक्षामध्ये नेते खूप झालेत पण कार्यकर्ते राहिलेले नाहीत. तसंच साहित्य संस्थांमध्ये सुद्धा की उदंड झालेत वक्ते, कवी, वेगवेगळ्या प्रकारचे त्या व्यासपीठावरून भाषण करणारे, परंतु कार्यकर्ते कमी आहेत.
कामगार भूषण पुरुषोत्तम सदाफुले अर्थात सर्वांचे लाडके मामा यांनी आपल्या मनोगतादरम्यान सर्वांचे आभार मानले आणि आपल्याला मिळालेल्या पुरस्काराबद्दल या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त केली.
ज्या जागेवर बसलो, जिथं सत्कार झाला आहे, शेजारीच एक इथे सायकल दुकान होतं आणि त्या सायकल दुकानातून मी सायकल भाड्याने घ्यायचो, 30 रुपये महिना. आणि साने गुरुजी डेक्कनवर त्या साने गुरुजी साने डेअरीमध्ये दूध घ्यायचं आणि पहाटे 4:30-5ला शहरामध्ये दूध टाकायचं. आणि त्या जागेवर माझा सत्कार आज होतोय, ज्या जागेवर सायकल घ्यायचो. एक आगळं वेगळं त्याला महत्त्व मला असं वाटलं. पुण्यामध्ये मी नुसतं दूधच टाकत नव्हतो, पण इथं लक्ष्मीनगर वगैरे भागामध्ये सुरुवातीला आल्यानंतर रद्दी म्हणजे मासिका वगैरे पेपर जमा करायचो आणि ते रद्दीमध्ये हे करायचो. नंतर परत बुक बाइंडिंग करायला जायचो. असे सर्व व्यवसाय पुण्यात आल्यावर केले. तसं पाहिलं तर मी पुण्यामध्ये कशासाठी आलो? पुण्यात मी म्हणजे लोक गणपती पाहण्यासाठी येतात आणि इथंच राहतात, पण मी गणपती पाहण्यासाठी न येता गजाननाला पाहण्यासाठी आलो. कारण लहानपणापासून मी गदिमांच्या गाण्यावर खूप प्रेम करायचो.
समतेच्या वाटेवर या कवी संमेलनाचे आयोजनही या कार्यक्रमादरम्यान करण्यात आले होते. पुण्यातील अनेक नामवंत कवींनी यामध्ये सहभाग घेतला. मग यामध्ये कामगार भूषण राजेंद्र वाघ, वर्षा बालगोपाल, अंजली कुलकर्णी, डॉक्टर जगदीश कदम, महेंद्र फाटे, संगीता झिंजुरके, ज्योत्स्ना चांदगुडे, सुरेश कंक, माधव पवार, बंडा जोशी, मृणालिनी कानिटकर जोशी, डॉक्टर संभाजी मलघे, डॉक्टर राजेश गायकवाड, अस्मिता चांदणे, प्रभाकर वाघोले, दत्तात्रय जगताप, मानसी चिटणीस इत्यादी कवींनी या कविसंमेलनामध्ये सहभाग घेतला. कविसंमेलनाचा समारोप भरत दौंडकर यांच्या कवितेने झाला.
तेव्हा मुलगा पुस्तक वाचत होता. लहान भावाला टाकून आई निघून गेली नव्या बापासोबत, तेव्हा मुलगा पुस्तक वाचत होता.
क्या बात है, क्या बात.
कोवळ्या बहिणीचा आजीने सौदा केला आणि दुसवट्यावर लग्न लावून दिलं, तेव्हाही मुलगा पुस्तक वाचत होता. मामा.
या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र साहित्य कला प्रसारिणी सभेचे कार्याध्यक्ष आणि ज्येष्ठ कवी उद्धव कानडे यांनी केले. आयुष्यातील 45 वर्ष सांस्कृतिक क्षेत्रात स्वतःला झोकून देणारे कामगार शिक्षक, साहित्यिक, कवी आणि कामगार भूषण पुरुषोत्तम सदाफुले यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया.